Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणावर नमस्कार करून स्वामींच्या अनमोल वचनांना सुरुवात करू. मित्रांनो, तुम्हाला स्वामी सांगू इच्छितात ते लक्ष देऊन ऐकावे. मनुष्याचं आत्ताचं जीवन म्हणजे खूप संघर्ष, खूप धावपळीचं, ताणतणाव या सर्व गोष्टीमुळे माणसाला आपल्या जीवनात काय करावे, कसे करावे हे सर्व सुचेनासे झाले. पण तुम्ही शोक करू नये त्या गोष्टीचा शोक करता. मी पूर्वी कधी नव्हतो किंवा तूही कधी नव्हतास किंवा सर्व यापुढे कधी असणार नाही असे नाही. मी, तू आणि सर्व प्राणीमात्राच्या देहात असणारा जीवात्मा अविनाशी असून त्याचा कोणत्याही काळी नाश होत नाही. हा अविनाशी आत्मा सर्वत्र असतो. ज्याप्रमाणे बालपण, तरुणपण व म्हातारपण या अवस्था या देहाला प्राप्त होतात, त्याप्रमाणे जीवाला एकामागून एक देह प्राप्त होत असतात. त्याबद्दल विचारी मनुष्य ह्या गोष्टीमध्ये मोहात पडत नाही. देहाची एक अवस्था संपली व त्याला दुसरी अवस्था प्राप्त झाली म्हणजे पहिल्या अवस्थेचा नाश होतो, परंतु त्या अवस्था नाशाबरोबर देहाचा नाश होत नाही. त्याचप्रमाणे एका देहाचा नाश होताच जीवात्मा दुसऱ्या देहाचा आश्रय घेतो, पण पहिल्या देहाच्या नाशामुळे जीवात्म्याचा नाश होत नाही. ह्यावरून मरण म्हणजे अवस्थांतरप्रमाणेच देहांतर होय हे सिद्ध होते. मित्रांनो, सुख किंवा दुःख, शीत किंवा उष्ण हे विषय इंद्रियांनाच होत असतात. ते उत्पन्नही होतात आणि नाशही पावतात, म्हणून ते क्षणभंगूर होत. ह्याकरिता ते सोसले पाहिजेत. ज्याला सुख दुःख समान आहेत व जो धैर्ययुक्त आहे अशा माणसांना हे विषय संबंध बाधा करू शकत नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.